वळूया पुढील बातमीकडे. भाजपा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची बैठक होणार आहे. संभाजीनगरमध्ये रविवारी या बैठकीचं आयोजन केलं गेलं आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची बैठक असणार आहे. भाजपा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची बैठक असेल. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. तर संभाजीनगरमध्ये या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. भाजपा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची बैठक असेल. विधानसभा निवडणुका तोंडावरती आहेत, त्या पार्श्वभूमीवर भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये समन्वय राहावा यासाठी ही बैठक असणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेत. विजय, भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची बैठक असणार आहे, काय महत्त्वाचे विषय असतील?
नक्की जगदीश, जर पाहिलं गेलं छत्रपती संभाजीनगरमध्ये जे आहेत भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची बैठक पार पडणार आहे. या बैठकीत जर पाहिलं गेलं तर येणाऱ्या ज्या विधानसभा आहे त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक पार पडणार आहे. दोघांमध्ये समन्वय राहावा या पार्श्वभूमीवर ही बैठक पार पडणार आहे. काल जर पाहिलं गेलं छत्रपती संभाजीनगरमध्ये चक्क छत्तीसगडचे जे आहेत ते भाजपचे काही पदाधिकारी या ठिकाणी दाखल झाले होते. त्यांची गुप्त बैठक जी आहे ती छत्रपती संभाजीनगरमध्ये येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जी आहे ती पार पडल्याची देखील माहिती समोर आलेली आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर जर आज पाहिलं गेलं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची बैठक आणि भाजपची बैठक सोबत होणार आहे. यामध्ये जर पाहिलं गेलं स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत पाटील यांच्यासह अनेक भाजपचे बडे नेते देखील या बैठकीला उपस्थित राहण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे.
विजय, विधानसभा निवडणुका तोंडावरती आहेत, त्या पार्श्वभूमीवर काही चर्चा होण्याची शक्यता?
नक्कीच जर पाहिलं गेलं तर विधानसभा तोंडावरती आहे, त्यामुळे जर पाहिलं गेलं तर महाराष्ट्रामध्ये जे आहे मराठा आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो अनेक गाजलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे भाजपला याचा फटका बसू शकतो. याच पार्श्वभूमीवरती जर पाहिलं गेलं भाजप जे आहे ते काम आपलं कंबर कसून काम लागल्याची पाहायला मिळत आहे.
जी
कारण कालच जर पाहिलं गेलं छत्तीसगडचे पदाधिकारी या ठिकाणी दाखल झाले होते आणि त्यांच्यासोबतही स्वतः जर पाहिलं गेलं तर केंद्रीय मंत्री यांनी चर्चा केली होती, त्या भागवत कराड यांनी चर्चा केली होती आणि महाराष्ट्राचा मुद्दा देखील त्या चर्चेत त्यांनी काढला होता. त्यामुळं येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने ही बैठक पार पडत असावी.
धन्यवाद विजय दिलेल्या माहितीबद्दल.